नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता एक शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. ती बातमी मान्सून संदर्भात आहे. आता संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. जे आहे ते आता मान्सून जे आहे ते यावेळेस लवकरच येण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता संपूर्ण अपडेट व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जे ऑलवरती टाकून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला आता सविस्तर अपडेट पाहूयात. आता जे आहे ते हवेचे दाब जे आहे ते आता सध्याला मान्सूनची वर्दी देतानाच आपल्याला दिसून येत आहे. आता लवकरच जे आहे ते मान्सून अंदमानात येण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे आहे ते पंधरा किंवा वीस दिवसांमध्ये आपल्याला जे आहे ते मान्सून अंदमानात येईल असं वाटत आहे व हालचालींना आता जे आहे ते समुद्रामध्ये वेग आलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता समुद्रामध्ये सध्या स्थितीला जे आहे ते पावसाच्या हालचाली वाढत आहेत. खूप ठिकाणी पावसासाठी पोषक देखील वातावरण आता होत आहे व राज्यात जर पाहायला गेलं तर आता मान्सून पूर्वचे ढग आपल्याला दिसू लागलेले आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता मान्सून पूर्वेचे ढग दिसू लागलेले आहेत. त्यामुळे आता जे आहे ते एक अंदाजच म्हणावा लागेल, मान्सून जे आहे ते लवकरच येईल असं देखील आता सांगण्यात येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर गेल्या वर्षीपेक्षा लवकर या वर्षी मान्सून येणार आहे व मान्सून या वर्षी चांगला बरसणार आहे. शंभर टक्क्यांपेक्षा अधिक जे आहे ते मान्सून बरसणार असल्याचं स्थिती आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज आपण जे आहे ते अपडेट देणारच आहोत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. व आता जर अंदाज पाहिला सध्या स्थितीचा तर मे मध्ये देखील पाऊस पडणार आहे. राज्यातील बहुतांश भागात पाऊस होणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व कोकणात जोर राहील. सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या आमच्याकडे पाऊस पडणार का, तर त्याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण बारा, तेरा, चौदा तारखेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाहीये. सध्या स्थितीला पाऊस पडणार आहे, परंतु शेतीतील जे काय पीक काढणीस आलेले असेल त्याची योग्य ती काळजी घ्यावी, जेणेकरून कोणतेही नुकसान होणार नाही. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.